काँग्रेसच्या 30 आमदारांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे, तर अतिरिक्त आमदार काँग्रेसचे आता मतदानासाठी रवाना देखील झालेले आहेत. आदित्य ठाकरेंसह ठाकरेंच्या सेनेचे आमदारही मतदानासाठी रवाना झालेले आहेत. ठाकरेंचे आमदार सर्वात उशिरा सर्वांनंतर मतदान करतायत, तर काँग्रेसचे अतिरिक्त आमदार देखील आता मतदानासाठी रवाना झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, ठाकरेंनी सावध पवित्रा घेतलेला होता, आपला उमेदवार सेव्ह करण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांनंतर आमदारांनंतर मतदान करण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आता ठाकरेंच्या आमदारांचं मतदान सुरू होतंय. त्याचबरोबर काँग्रेसचे जे अतिरिक्त आमदार आहेत ते देखील आता मतदान करतायत. काय अधिकची माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल की ठाकरेंचे उमेदवार जे आहेत मिलिंद नार्वेकर यांना काही मतांची आवश्यकता आहे आणि त्या मतांची आवश्यकता जी आहे ती पूर्तता आहे ती काँग्रेसच्या अतिरिक्त मतांच्या आधारावर होऊ शकते असे साधारण गणित महाविकास आघाडीकडनं मांडण्यात येणार होतं. त्या अनुषंगानं हे जे काही गणित बांधण्यात आलंय, काँग्रेसचे जे काही आमदार निशांत सिद्दीकी असोत किंवा जितेश अंतापूरकर असोत, हे आता काँग्रेस कार्यालयामध्ये पोहोचले. त्यामुळे कुठेतरी ती जी मतं फुटणार होती अशी शक्यता होती ती आता कुठेतरी परत काँग्रेसकडे गेली आहेत का, हा एक प्रश्न निर्माण झाला. आणि जर ही मतं काँग्रेसकडे असतील तर निश्चित स्वरूपामध्ये मिलिंद नार्वेकर यांना मोठा दिलासा मिळतो आणि त्यांना कुठेतरी हे मतदान जाऊ शकतं. या अनुषंगाने काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून ही रणनीती आखली गेली आणि त्याचाच कुठेतरी भाग म्हणून या सगळ्या घटनाक्रमाकडे आता आपण पाहू शकतो. प्रथमेश.
नक्कीच ओम, तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. यानंतर.